नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? ज्ञानेश्वरी विद्या मंदिरामध्ये माझ्या सर्व लहान मोठ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणी यांचं स्वागत आहे. आज मी माझ्या बालमित्रांसाठी एक नवीन विषय घेऊन आलेले आहे. पण विषयाचं नाव सांगण्या अगोदर तुम्ही जर आतापर्यंत आपल्या ज्ञानेश्वरी विद्या मंदिराला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब समोर जे नोटिफिकेशन आहे त्याला हिट करा, जेणेकरून चॅनलवरती अपलोड होणारे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. तसेच मुलांनो, तुम्हाला जर आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला पण विसरू नका. तर आजचा आपला विषय आहे भारतातील विविध प्रकारचे पिकांची माहिती. भारताला कृषीप्रधान देश म्हणून ओळखले जाते. भारतामध्ये मोठ्या प्रमाणात शेती केली जाते. जगाचा पोशिंदा म्हणून ओळखला जाणारा शेतकरीचे भारतातील ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात वास्तव असल्याचे आढळते. भारतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे हवामान असल्याने त्या त्या हवामानाला पूरक ठरणारी पिके घेतली जातात. याच हवामानानुसार भारतामधील पीक पद्धती दोन भागांमध्ये विभागली गेलेली आहे. ती म्हणजे रब्बी हंगामातील पिके आणि खरीप हंगामातील पिके. रब्बी हंगामातील पिके. पावसाळ्यानंतर मोठ्या प्रमाणात थंडी असते व दवबिंदूचेही प्रमाण वाढलेले असते दिसते. याच ऋतुकाळामध्ये किंवा या कालावधीमध्ये काही पिके घेतली जातात, त्यांना रब्बी हंगामातील पिके असे संबोधले जाते. रब्बी हंगामामध्ये अधिक उत्पन्न व्हावे या उद्देशाने आंतरपीक पद्धती वापरली जाते. आंतरपीक पद्धती म्हणजेच दोन पिके किंवा दोन पेक्षा जास्त पिके एकाच वेळी व एकाच जमिनीवर पेरली जातात, त्याला आंतरपीक पद्धती असे म्हटले जाते. त्यात दोन पिकांमध्ये एक पीक हे मुख्य पीक असते तर दुसरे पीक आहे दुय्यम पीक असते. या पद्धतीमुळे उत्पादनामध्ये वाढ होते, आर्थिक खर्च वाचतो, म्हणजेच मशागत करणे वाचते, तसेच तणांचा गवताचा प्रादुर्भाव पासून बचत होते. हरभरा हा आहे आता स- सर्वत्रच तुम्हाला हरभरा शेतामध्ये पाहायला मिळेल. हरभऱ्यांना आता पुढच्या महिन्यात मार्केटमध्ये ते पहा डहाळे सगळ्यांना आवडतात ना डहाळे. त्या हरभऱ्यांच्या डहाळ्यापासून आपले चणे बनतात. हे आहे पिवळे रेग्युलर चणे आणि हे आहेत काबुली चणे. पण त्याचा डहाळा, त्याचं झाड हे याच्यासारखं दिसतं, फक्त काबुली चण्यांचे जे हे फळ असतं ना, म्हणजे असे ते जरा थोडं मोठं असतं.
आंतरपीक पद्धतीमध्ये मोठ्या प्रमाणात घेतले जाणारे तसेच रब्बी हंगामातील मुख्य पीक म्हणून हरभरा या पिकाला ओळखले जाते. मानवी आहारामध्ये देखील हरभराला महत्त्वाचे स्थान आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये दिवसेंदिवस हरभराचे पीक उत्पन्नामध्ये वाढ होताना दिसत आहे व एक महत्त्वाचे कडधान्य म्हणून हरभरा पिकाचे उत्पन्न वाढताना दिसत आहे. हरभऱ्याचे बियांमध्ये प्रथिने व कार्बोहायड्रेट्स व जीवनसत्वे मोठ्या प्रमाणात आढळतात व भिजलेला हरभरा हा टॉनिक सारखा गुणकारी असतो व मोड असलेल्या हरभऱ्यामध्ये बी कॉम्प्लेक्स जीवनसत्व आढळते, म्हणून बाजारात देखील हरभऱ्याला मोठ्या प्रमाणात मागणी आहे. दुसरा आहे रब्बी हंगामातील पीक आहे ज्वारी. पहा इकडे आहे ज्वारीची कणस, ज्वारीची झाडं आणि इथं आहे ज्वारी. ह्या कणसांपासून ही ज्वारी बनते. तुम्ही आता पुढचा महिना येतो पहा आपल्याकडे काय असतो पुढच्या महिन्यात, तर जानेवारी महिना. पुढचा महिना म्हणण्यापेक्षा जानेवारी महिना. जानेवारी महिन्यात काय असतं, मकर संक्रांत. ह्या संक्रांतीमध्ये आपण पहिल्या दिवशी म्हणजे संक्रांतीच्या अगोदरच्या दिवशी आपण काय करतो, अं, ती भाजी, किंक्रातीची भाजी त्या भाजीमध्ये टाकते बघा आई, किंवा त्या आईनं अं, तसले ते मातीचे मडके असतात त्याच्यामध्ये पण भरलेलं असतं बघा, त्यासाठी लागतं. आणि तुम्ही खाल्ला असेल, आ, त्याला काय म्हणायचं, आपण काय खातो, ही ज्वारीचा हुरडा. बरोबर, हा ज्वारीचा हुरडा तुम्हाला आवडतो का? आवडत असेल तर मला कमेंट करून सांगा बरं का. रब्बी हंगामातील महत्त्वाचे घेतले जाणारे ज्वारी हे पीक. ज्वारी हे तृणधान्यातील महत्त्वाचे पीक आहे व भारतामध्ये ज्वारीचे पीक मोठ्या प्रमाणात घेतले जाते व स्थानिक भागातील व ज्या भागामध्ये ज्वारी पेरली जाते त्या भागातील लोकांच्या आहारातील ज्वारी हे मुख्य पीक मानले जाते. महाराष्ट्र राज्यामध्ये ज्वारी पीक मोठ्या प्रमाणात घेतले जाते व सोलापूर जिल्ह्याला ज्वारीचे कोठार म्हणून ओळखले जाते. ज्वारीमध्ये प्रथिने मोठ्या प्रमाणात आढळतात व ज्वारीचे <coughs> वाळलेले पीक हे जनावरांसाठी वैरण म्हणून उपयोगात येते. पुढचा आहे रब्बी हंगामातील पीक आहे बटाटा. ही आहेत बटाट्याची झाडं. बटाटा कुठं लागतो? झाडाला वरती लागतो का खाली लागतो? चित्रावरून तर दिसला असेल, बटाटा हा झाडाला मुळांना लागतो. हे बटाटे. रोजच्या आहारातील मुख्य पदार्थ म्हणजेच बटाटा. बटाट्याचे पीक हे रब्बी हंगामामध्ये घेतले जाते व या पिकाची लागवड नागपूर, बीड, औरंगाबाद, पुणे, सातारा या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात घेतली जाते. उद्योगधंद्यात देखील बटाट्याचे उपयोग केले जाते, म्हणजे बटाटा वापरून अनेक उद्योगधंदे उभारले आहेत. बटाट्यामध्ये पोटॅशियम फायबर, लोहाचे प्रमाण मोठ्या प्रमाणात आढळते, म्हणून बाजारामध्ये बटाट्याला विशिष्ट मागणी मिळते. तर रब्बी हंगामातील पीक आहे गहू. पहा, हे आहे गहू, हिरवा गहू. आणि हा आहे आपण घरी वापरतो, आई चपातीला वापरते ते आहे हा गहू. रब्बी हंगामातील महत्त्वपूर्ण पीक म्हणजे गहू. भारतामध्ये एकूण उत्पन्नापैकी तीन टक्के उत्पादन गहू पिकामुळे होते, म्हणून जगामध्ये भारताचा गहू उत्पादनामध्ये दुसरा क्रमांक आहे. गहू पिकासाठी थंड कोरडे हवामान लागते, म्हणून भारतातील पंजाब राज्याला गव्हाचे कोठार म्हटले जाते. गहू पिकाची पेरणीसाठी मध्यम ते भारी व पाण्याचा लवकर निचरा होणारी जमीन लागते. गहू पिकाची पेरणी ही दोन ओळीत बावीस पॉईंट पाच सेंटीमीटर अंतर ठेवून करावी. गहूमध्ये जीवनसत्व अ चे प्रमाण जास्त आढळते, म्हणून भारतामध्ये सर्वत्र गहूची चपाती आहारामध्ये खाल्ली जाते, म्हणून बाजारामध्ये गव्हाला जास्त मागणी असल्याचे दिसते. पुढचा आहे रब्बी हंगामातील पीक आहे कांदा. पहा, हा कांदा तर तुम्ही घरोघर प्रत्येकाच्या घरी असतो, पण हे कांद्याची झाडं बघितलीत का तुम्ही कधी? शेतामध्ये गेलं तर दिसते, पण जे विद्यार्थी आता शहरामध्ये राहतात ज्यांना आता हे पाहणं शक्य नाही, त्यांनी आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्या झाडांची, सगळ्या पिकांचे तुम्हाला झाडं कशी दिसतात ते फोटो तुम्ही व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. आर्थिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा ठरला जाणारा कांदा हा रब्बी हंगामामध्ये पिकवला जातो. मुख्यतः व्यापारीदृष्ट्या महत्त्वाचा असलेला हा कांदा भाजीपाला पीक आहे. भारतामध्ये महाराष्ट्र राज्यात कांद्याचे उत्पन्न मोठ्या प्रमाणात घेतले जाते व आहारामध्ये कांदा वापरला जातो. पाण्याचा निचरा होणारी जमीन व सेंद्रिय खते वापरून कांद्याची लागवड केली जाते. सौम्य हवामान कांद्याच्या पिकाला पूरक ठरते. आता पहिला पाहिला आपण रब्बी हंगाम, आता पाहणार आहोत खरीप हंगामातील पिके. खरीप हंगामातील पिके म्हणजे जी पिके पावसाच्या पाण्यावर अवलंबून असतात किंवा पावसाच्या पाण्यावर पीक घेतली जातात त्यांना खरीप हंगामातील पिके म्हणतात. म्हणजे जी पिके जून जुलै महिन्यामध्ये पेरली जातात व नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये काढणीला येतात. खरीप हंगामामध्ये मुख्यतः खालीलप्रमाणे पिकांचे पिके घेतली जातात. पहा कोणते, त्यातलं पहिलं आहे मका. पहा, ही तयार झालेली मका आणि हे मकेचे कणस. तुम्हाला मकेचं कणीस आवडतं का मला सांगा बरं का.
खरीप हंगामामध्ये घेतले जाणारे महत्वाचे तृणधान्य पीक म्हणजेच मका. जगात मक्याचे उत्पन्न मोठ्या प्रमाणात म्हणजेच मका उत्पादनामध्ये तिसऱ्या क्रमांकावर येते. मकाच्या पिकासाठी जमिनी पाण्याचा निचरा होणारी मध्यम व अधिक जलधारणा शक्ती असलेली असावी. तसेच उष्ण आणि थंड हवामानाची गरज मक्याच्या पिकाला लागते. मक्याचा उपयोग हा ब्रेड, लाह्या, अल्कोहोल, सायरप बनवण्यासाठी होतो. भारतामध्ये ओला मका भाजून खाण्यासाठी मोठी मागणी असल्याचे दिसते. पुढचा आहे ऊस. पहा, हा ऊस तुम्ही हा असा ऊस अ ऊसाचा रस रसा रसगुल्ला असतं का, रस भेटतो तिथं पाहिला असेल, पण हा शेतातला असा ऊस उभा बघितला का तुम्ही? नसेल बघितला तर आपल्या ह्या फोटोमध्ये तुम्ही फोटो पॉज करून, व्हिडिओ पॉज करून तुम्ही पाहू शकता. वार्षिक पीक म्हणून ओळखले जाणारे ऊसाचे पीक हे खरीप हंगामामध्ये घेतले जाते. ऊसाला तृणवर्गीय वनस्पती म्हणून ओळखले जाते. भारतामध्ये ऊसाची लागवड मोठ्या प्रमाणात होते व महाराष्ट्र व उत्तर प्रदेश ही राज्ये ऊसाच्या उत्पादनामध्ये प्रमुख आहेत. ऊस पिकासाठी मध्यम ते भारी जमीन लागते व आर्द्रता असलेले हवामान ऊसाच्या पिकाला पूरक ठरते. मुख्यतः ऊसाची लागवड ही साखर व गूळ उत्पादनासाठी केली जाते. आर्थिकदृष्ट्या ऊसाच्या पिकाला महत्वाचे स्थान आहे, म्हणून बाजारपेठेमध्ये ऊसाला मोठी मागणी आहे. पुढचा आहे कापूस. पहा, हा झाडाला लागलेला कापूस, हा बाजारपेठेमधला कापूस. या कापसापासून काय बनतं? आपले कपडे. नगदी पीक म्हणून ओळखला जाणाऱ्या कापसाची लागवड खरीप हंगामामध्ये होते. सुती कपडे तयार करण्यासाठी कापसाचा उपयोग मोठ्या प्रमाणात केला जातो. जगाच्या क्षेत्राच्या दृष्टीने एक चतुर्थांश क्षेत्रामध्ये भारतात कापूस पिकवला जातो. भारतात महाराष्ट्र व विदर्भ विदर्भामध्ये कापसाचे पीक मोठ्या प्रमाणात घेतले जाते व विदर्भातील यवतमाळ जिल्ह्याला पांढरे सोने पिकवणारा जिल्हा ओळखले जाते, कारण इथे कापसाचे पीक घेतले जाते. तसेच कापसापासून सुती कपड्याची निर्मिती केली जाते. कापसाचे बिया म्हणजे सरगीपासून खाद्यतेल केले जाते व गुरांचे खाद्य म्हणून देखील वापर केला जातो. तसेच देवाकडे दिव्याला वाती बनवण्यासाठी देखील कापूस वापरला जातो. म्हणून बाजारपेठांमध्ये कापसाला मोठी मागणी आहे. पुढचा आहे तूर. पहा, ही आता सध्या तुरीचा हंगाम आहे. पहा, आता आमच्या इकडे तर आहेत पहा तुरी लावलेल्या आहेत.
हे खरीपाचं पीक आहे, पण आमच्या इकडे आता आहे सध्या, तुमच्या इकडे आहेत का नाही मला सांगा बरं का. द्विदल धान्य म्हणून ओळखले जाणारे तूर हे खरीप हंगामातील महत्वाचे पीक आहे. या पिकासाठी मध्यम ते भारी व पाण्याचा निचरा होणारी जमीन वापरली जाते. भारतामध्ये तूर पिकाला मोठी मागणी आहे, कारण या कडधान्यामध्ये प्रथिने मोठ्या प्रमाणात वापरतात असतात व भारतीय लोक तूर तूर डाळीचा वापर रोजच्या आहारामध्ये करतात. या पिकासाठी दमट व आर्द्रतेचे हवामान पूरक ठरते. आर्थिकदृष्ट्या महत्वाचे व फायद्याचे पीक मानले जाते. पुढचं आहे तांदूळ. पहा, हे तांदळाच्या लोंब्या आहेत आणि ह्या लोंब्यांपासून हा आपला तांदूळ म्हणजेच आपला भात तयार झाला. एक महत्वाचे धान्य म्हणून तांदळाला ओळखले जाते. खरीप हंगामामध्ये तांदळाचे पीक घेतले जाते. भारतामध्ये पासष्ट टक्के लोक रोजच्या जीवनात तांदळाचा उपयोग आहारात भात म्हणून करतात, म्हणून तांदूळ हे मुख्यतः भारतीय आहे असे संबोधले जाते. भारतामध्ये कोकण, केरळा, आंध्र प्रदेश या भागांमध्ये तांदूळ मोठ्या प्रमाणात पिकवला जातो. तांदळाच्या पिकाला पाणी भरपूर लागल्याने भात शेती मुख्यतः पाण्याचे ठिकाण केले जाते. तर अशा प्रकारे आपण भारतातील पिकाच्या खरीप पिकं व रब्बी पिके पाहिली. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्त शेअर करा, चॅनेलवर नवीन असताना चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.